राज्याच्या विकासाची गती वाढवण्यासाठी केंद्र शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून अधिकाधिक निधी मिळवण्यासाठी प्रत्येक विभागानं प्रयत्न करावा. केंद्र सरकारच्या मॅचिंग ग्रँटच्या सर्व योजनांसाठी 100% निधीची तरतूद करण्यात येईल, अशी ग्वाही वित्त व नियोजन मंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. तसंच पात्र लाभार्थ्यांपर्यंत योजनांचा लाभ पोहोचवण्यासाठी सर्व योजना आधार लिंकिंग करतानाच वैयक्तिक लाभाच्या योजनांचा लाभार्थ्यांना थेट लाभ मिळण्यासाठी अनुदानाच्या रकमा डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यावर जमा करण्याचे निर्देश पवार यांनी मंत्रालयात आयोजित बैठकीत विविध विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले. विभागांच्या वार्षिक योजनांबाबत मार्गदर्शन करताना उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की, सर्व प्रशासकीय विभागांनी त्यांच्याकडील सर्व योजनांचा फेरआढावा घ्यावा. एकसारख्या उद्देशाच्या व लाभांच्या योजनांना एकत्रित करावं. काल सुसंगत नसणाऱ्या कालबाह्य योजना तातडीनं बंद कराव्यात. प्रत्येक योजना राबवताना आर्थिक शिस्तीचं काटेकोरपणे पालन करावं. योजना, यंत्रणा व स्वायत्त संस्थांचं सुसूत्रीकरण करावं. अनुत्पादक अनुदानात कपात करतानाच उत्पादनक्षम भांडवली खर्चात वाढ करण्याकडं कटाक्षानं लक्ष देण्याच्या सूचना त्यांनी केल्या. प्रशासकीय खर्चावर नियंत्रण आणतानाच राज्याच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी विविध आर्थिक स्रोत विकसित करावेत. राज्यातील सर्व क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणण्याच्या दृष्टीनं सर्व विभागांनी कृतिशील प्रयत्न करावेत. कामांचे प्राधान्यक्रम ठरवून आवश्यक कामांसाठी निधी वापरावा. निधी खर्चाबाबत यंत्रणा उत्तरदायित्व निश्चित करून कालमर्यादेत निधीचा वापर करावा. पूर्ण झालेल्या कामांची उपयोगिता प्रमाणपत्र तातडीनं सादर करावीत. कामाच्या दर्जाचा मध्ये कोणत्याही प्रकारची तडजोड करू नये, असे निर्देश उपमुख्यमंत्री पवार यांनी दिले. यावेळी गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव सुजाता सैनिक, क्रीडा व युवक कल्याण विभागाचे अपर मुख्य सचिव तथा व्यय विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव OP Gupta, ऊर्जा विभागाच्या प्रधान सचिव आभा शुक्ला, आदिवासी विभागाचे सचिव विजय वाघमारे, गृह विभागाचे प्रधान सचिव पराग जैन नेनोटिया, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव KH Govindraj आदी वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते.